नमस्कार मित्रांनो, मी kamlesh pawar K R P YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आत्तापर्यंत माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा आजचा विषय, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि इतरांना शेअर करायला देखील विसरू नका. मित्रांनो, आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि सर्वसामान्यांपर्यंत हा विषय पोचणं खूप गरजेचं आहे. जर हा विषय सर्वसामान्यांपर्यंत पोचला तर बराच आपला अज्ञान दूर होऊन आपण एनर्जी वाचवू शकतो. म्हणजेच एनर्जी सेव्ह म्हणजेच एनर्जी गेन्स. तर विजेची बचत करण्यासाठी आपल्याला आजचा व्हिडिओ सर्वसामान्यांपर्यंत पोचणं खूप गरजेचं आहे. तर आजचा विषय आहे एक युनिट म्हणजे किती, एक युनिटचा अर्थ काय होऊ शकतो. तर मित्रांनो, एक युनिट म्हणजेच one unit of electric power is commonly referred to as one kilowatt hour, one kilo <coughs> K W H. It is the amount of energy consumed when a device with a power rating of one kilowatt operates for one hour. In other words आपण बघूया. तर मित्रांनो, एक युनिट म्हणजे किती हे सर्वसामान्य कळणं तर गरजेचं आहे. विजेच्या बिलावरती कुणाला ऐंशी युनिट, कुणाला सत्तर युनिट, कुणाला शंभर युनिट असं वीज बिल येतं आणि त्याच्या दरानुसार वीज बिल आकारला जाऊ शकतो आणि तो आपण भरतो मित्रांनो, यात काय दुमत नाही. परंतु एक युनिट म्हणजे किती असतं हे सर्वसामान्यांना कळणं गरजेचं आहे आणि हा विषय आज आपण या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. I T आयमध्ये इलेक्ट्रिकल या व्यवसायाकरिता अभ्यासक्रमामध्ये एक युनिट म्हणजे काय किंवा युनिटचा हिशोब त्याच्यामध्ये शिकवला जातो, I T आयमध्ये अभ्यासक्रमामध्ये दिलेला आहे. परंतु सर्वसाधारण सर्वसामान्यांना हा विषय माहीत नसतो, म्हणून आज आपण हा अतिशय महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आपल्यापर्यंत मी या ठिकाणी घेऊन येत आहे. या ठिकाणी मी उदाहरणादाखल तुम्हाला एक वीज बिल दाखवत आहे, त्याच्यामध्ये ब्याण्णव युनिट असं या ठिकाणी मार्क केलेल्या ठिकाणी दाखवलेलं आहे. याचा एकूण वापर ब्याण्णव युनिट झालेला आहे. आता एक युनिट म्हणजे आपण समजून घेणार आहोत. एक unit in bracket kilowatt hour is equal to one kilowatt into one hour is equal to one thousand watts into one hour. याचाच अर्थ एक युनिट म्हणजे एक किलोवॅट. एक किलोवॅटचा कुठलंही अप्लायन्सेस आपण एक तास वन आवर चालू ठेवलं म्हणजेच हजार वॅट्स एक तास आपण चालू ठेवलं तर ते वीज किती कन्झ्युम करतं, एक युनिट, म्हणजे one thousand watt into one hour is equal to one unit.
फॉर एक्झाम्पल, एक उदाहरण दाखल दिलेलं आहे. A hundred watt light bulb running for ten hours, म्हणजे शंभर वॅटचा बल्ब दहा तासासाठी आपण चालू ठेवलं, it consumes one unit. म्हणजे hundred watts into ten hours is equal to one thousand watt hours is equal to one kilo watt hour. याचाच अर्थ काय होतो? शंभर वॅटचा बल्ब दहा तास सतत आपण चालू ठेवल्यानंतर ते किती कंझ्युम करतं? वन थाउजंड वॅट कंझ्युम करतं. म्हणजेच वन थाउजंड वॅट म्हणजे one unit. हे प्रत्येकाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. शंभर वॅटचं बल्ब आपण दहा तास सतत चालू ठेवल्यानंतर एक युनिट कंझ्युम होतं. म्हणून आपण ह्याच्यामध्ये विजेची बचत करणं खूप गरजेचं आहे. तर a thousand watt one kilo watt appliance running for one hour consumes one unit. म्हणजेच उदाहरणादाखल दिलेलं आहे, एक हजार वॅटचं कुठलंही होम अप्लायन्सेस आपण एक तासासाठी चालू ठेवलं तर एक युनिट कंझ्युम होतं. म्हणून कुठल्याही प्रकारचं मनामध्ये शंका न ठेवता सर्वसामान्यांना ही गोष्ट माहिती असणं गरजेचं आहे की कुठलंही होम अप्लायन्सेस आपण एक हजार वॅटचं एक तास चालू ठेवलं की एक युनिट होतं. कुठलंही शंभर वॅटचं बल्ब आपण दहा तास चालू ठेवलं की एक युनिट त्या ठिकाणी विजेचं बिल कंझ्युम होतं. मग हे कमी करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आपल्याला घरगुती वापरामध्ये कमीत कमी वॅटचे बल्ब एल ई डी लावून आपण वीज बिल कमी करून आपण ऊर्जेची बचत या ठिकाणी करू शकतो. Energy save means energy gains. प्रत्येक वीज ग्राहकाने याबाबत विचार केला पाहिजे, एल ई डीचा वापर केला पाहिजे. छोटे बेडरूम असतील तर त्या ठिकाणी कमी वॅटचे म्हणजे चौदा वॅटचे बल्ब लावले पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी आपण अभ्यास करणार आहोत त्या ठिकाणी अठरा वॅटचे एल ई डी त्या ठिकाणी सफिशियंट आहेत. आणि जर हॉल असेल तर जास्तीत जास्त चाळीस वॅटचे एल ई डी आपण त्या ठिकाणी लावू शकतो आणि अशा पद्धतीनं वीज बिल आपण कमी करू शकतो. वीज बिल कमी करणं हे प्रत्येकाच्या हातामध्ये आहे. धन्यवाद. हा विषय तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. धन्यवाद. Thank you.